समृद्धी महामार्ग, ज्याला अधिकृतरित्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे म्हणतात, हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी आणि ऐतिहासिक पायाभूत प्रकल्प आहे. हा महामार्ग मुंबई, नवी मुंबईपासून नागपूरपर्यंत सुमारे सातशे एक किलोमीटर लांब असून तो राज्यातील दहा जिल्ह्यांमधून जातो. या महामार्गाचा उद्देश म्हणजे राज्यातील पूर्व पश्चिम भागांना एकमेकांशी जलद, सुरक्षित आणि सुसज्ज मार्गाने जोडणे. हा महामार्ग आठ लेनचा असून भविष्यात त्याचा विस्तार करण्याची शक्यता आहे. त्याचा डिझाईन स्पीड एकशे पन्नास किलोमीटर तास इतका असून तो देशातील सर्वात वेगवान महामार्गांपैकी एक मानला जातो. यामुळे नागपूर ते मुंबईचा प्रवास सुमारे सोळा तासांवरून फक्त आठ तासांवर आला आहे, ज्यामुळे वेळ आणि इंधन दोन्हींची मोठ्या प्रमाणात बचत होते. या महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी औद्योगिक नोड्स तयार केले जात असून त्यात लॉजिस्टिक हब्स, कृषी प्रक्रिया उद्योग, I T parks इत्यादींचा समावेश आहे. यामुळे स्थानिक रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे आणि ग्रामीण भागातही आर्थिक घडामोडी वेग घेणार आहेत. याचा थेट फायदा शेतकरी, लघुउद्योग व स्थानिक व्यापाऱ्यांना होणार आहे. आव्हाने आणि विरोध. मात्र, या प्रकल्पाला विरोधही मोठ्या प्रमाणावर झाला. शेतकऱ्यांनी जमिनीच्या संपादनावर आक्षेप घेतला, कारण काहींना अपेक्षित भरपाई मिळाली नाही, तर काही ठिकाणी जमीन बळजबरीने घेतली गेल्याचे आरोप झाले. जमिनीच्या भावात असमतोल, पुनर्वसनाच्या अटींचा अभाव आणि शाश्वत पर्यावरणीय उपाययोजनांचा अभाव या मुद्द्यांवर आंदोलने झाली. पर्यावरणप्रेमींनीही या महामार्गावर टीका केली, कारण त्यासाठी हजारो झाडांची कत्तल झाली, नद्यांचे मार्ग बदलण्यात आले आणि वन्यप्राण्यांच्या हालचालींवर मर्यादा आल्या. काही भागात वाघ, बिबट्यासारख्या वन्यजीवांचे नैसर्गिक वावर बाधित झाला. त्यामुळे वन्यजीव मार्ग, अंडरपास आणि ग्रीन बफर झोनची मागणी झाली. या मुद्द्यांवरून काही वेळा प्रकल्पाच्या अंमलबजावणीत विलंब झाला. आर्थिक व्यवस्थापन आणि वैशिष्ट्ये. या महामार्गासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ एम एस आर डी सीने आर्थिक व्यवस्थापनाचे नेतृत्व केले असून बँका, वित्तीय संस्था व काही खासगी भागीदारांच्या सहकार्याने निधी उभारण्यात आला. सुरुवातीस प्रकल्पाचा खर्च पंचावन्न हजार कोटी रुपये होता. मात्र कालांतराने तो इंडियन रुपी पंचाहत्तर हजार कोटींपर्यंत गेला. महामार्गावर टोल आकारण्यात येतो, ज्याविषयी काही प्रवाशांनी दर जास्त असल्याची तक्रार केली आहे. तरीसुद्धा या महामार्गाची वैशिष्ट्ये म्हणजे डिजिटल टोलिंग, वाहन ट्रॅकिंग, सीसीटीव्ही नेटवर्क, आपत्कालीन सेवा केंद्रे आणि अत्याधुनिक पथसुरक्षा व्यवस्था. या महामार्गामुळे नागपूर, औरंगाबाद, शिर्डी, नाशिक आणि मुंबई हे मोठे शहरे एका सरळ रेषेत जोडली गेली असून महाराष्ट्राच्या अंतर्गत पर्यटनालाही चालना मिळाली आहे. औद्योगिक विकास आणि सामाजिक परिणाम. या महामार्गाचे मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्याशी संबंधित औद्योगिक नोड्स. एकूण तेवीस नोड्स योजनेखाली उभारले जात आहेत. यातून शेतकऱ्यांना आपला शेतीमाल थेट उद्योगांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग खुला झाला आहे. या महामार्गाने ग्रामीण आणि शहरी भागामधील दरी कमी होत असून शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि बाजारपेठांपर्यंत पोहोच सुलभ झाली आहे. काही गावे विस्थापित झाली असली तरी अनेक ठिकाणी स्थानिकांना पुनर्वसन देण्यात आले आणि काही ठिकाणी स्थानिकांना विविध सेवा सुविधांमध्ये सहभागी करून रोजगार निर्मितीही झाली आहे.
टप्पे आणि भविष्यातील शक्यता. या महामार्गाच्या बांधकामाचे टप्पे नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करण्यात आले असून नागपूर ते शिर्डी मार्ग पूर्णपणे सुरू झाला आहे. तर उर्वरित शिर्डी ते ठाणे मार्गाचे राहिलेले काम पूर्ण होऊन नुकतेच त्याच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. हा महामार्ग केवळ वाहतूकसाठीच नव्हे, तर महाराष्ट्राच्या एकात्म आर्थिक विकासासाठी एक महत्त्वाचा दुवा ठरत आहे. उत्तर प्रदेशमधील पूर्वांचल एक्सप्रेस वे किंवा दिल्ली मुंबई महामार्गाशी तुलना केल्यास समृद्धी महामार्गाचा दर्जा, वेग आणि तांत्रिक प्रगती अधिक चांगली मानली जाते. यामुळे महाराष्ट्राला देशाच्या आर्थिक नकाशावर एक नवे स्थान प्राप्त होत आहे. विरोध, अडथळे, खर्चवाढ आणि पर्यावरणीय चिंता असूनही समृद्धी महामार्ग महाराष्ट्रासाठी भविष्यातील संधींचा महामार्ग ठरू शकतो, जो राज्याच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग दाखवतो.